कणकवली तालुक्यातील कनेडी बाजारपेठेत सोमवारी रात्री 2च्या सुमारास बिबट्याचे दर्शन झाले. कणकवली पोलीस स्टेशनचे हवालदार श्री चंद्रकांत माने यांच्या घरालगत काही काळ बिबट्या घुटमळत होता. रात्री वस्तीला असणारे पोलीस हवालदार श्री अमित खाडी आणि पोलीस चालक श्री मकरंद माने यांच्या नजरेस बिबट्या आढळून आला. रात्रीच्या वेळी फिरणारे वाहन चालक आणि गावातील नागरिकांनी गावात बेसावधपणे फिरू नये असे आवाहन कणकवली पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. यापूर्वी सांगवे शिवडाव पामतेल येथील रोडवर बिबट्याचे दर्शन झाले होते. या बिबट्याच्या दर्शनाने गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण झाले आहे. तरी या बिबट्याचा वनविभागाने लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी कनेडी गावातील नागरिकांनी मागणी केली आहे.